का?
कोणी काय झालं? काय तिचूने शर्ट घातला तुझा? घालू दे, जाऊ दे, घालू दे. त्याला सांगते घालू दे, तुझीच दीदी ना, घालू दे. नको रे मारू. जाऊ दे, घालू दे तिला. कसा करतो? कसा कानू कसा करतो? कशा करतो? कसं करतो तिला? कसं? वाव त्रिशू किती छान दिसते. वाव त्रिशू किती छान दिसते. का
शर्ट घे तुझा, तुझा शर्ट घे.
कसं कुरकुर करतो सांगा बा तुम्हीच तिला. हे पण घेऊन राहिलं तुम्हाला समोर.
काय
सांगा बा.
दे घे त्याचे शर्ट दे. हं? घे घे.
घालू दे रे, जाऊ दे ना.
तर माझ्या पोरांची सकाळी सकाळी शर्टवरून भांडण लागलेली होती, कारण तो कानाचा शर्ट होता आणि त्रिशूने घातलेला होता, तर त्याची इच्छाच नव्हती तिने घालावा. तर तो सारखा आम्हाला सांगत होता तिला काढायला सांगा, त्याच्या भाषेत त्याला बोलता येत नाही, तरी पण त्रिशू पण खूप जास्त हट्टी, तिने तो घातला शेवटी. तर काना लेटच उठलेला होता म्हणून लेटच झोपी लावायचं होतं त्याला. मम्मींना पार्लरला पण जायचं होतं, मग आम्ही सर्वांनी जेवणं करून घेतले आणि मुलांना तर झोपी पण लावून दिलं होतं. तर आता दुपारचे मी काहीच क्लिप घेतलेल्या नाही, कारण मुलं झोपले होते आणि मम्मी पण पार्लरला गेलेले होते, मग एकटीच्या कायच क्लिप घेणार आहे मी. तर मग आता मुलं उठले आणि मला पेडिक्युलर पण करायचं आहे आणि त्यानंतर मला पण पार्लरला जायचं आहे.
हे पाय आहेत ना साफसफाई करताना ना काय झालं काय माहिती, कोणता कलर लागला, काळा निघता निघत नाहीये, रोज घसते मी. आता याच्याने बघून निघतं का. मुलं पण आता उठले. ए काय चालू आहे? आमची आजीबाई म्हणजे मम्मी गेले आहेत पार्लरला. शुभूचं पण चालू आहे मस्त क्लीनअप फेशियलचं काम, त्यांचं झालं की मी जाणार आहे. मुलांना घेऊन जायला म्हणजे खूपच गोंधळ करतात ते. तर आता म्हटलं मी आधी पेडिक्युलर करून घेते, मग पार्लरला जाऊन बाकीचं करेल. घराची साफसफाई झाली आमची पण करायची आता. अनु खूप गुदगुली येते गाई.
बघा किती पक्क आहे ते, निघता निघून नाही राहिलं. हे मशीन आहे ना, ज्यांच्या पायांना भेगा आहे ना त्यांच्यासाठी खरंच चांगलं आहे. माझ्या कमी केलं, माझ्या भरपूर भेगा पडलेल्या होत्या, मला डायरेक्ट लाज वाटायची पायांची, त्यामुळेच मी घेतलं होतं. इथं खूप असं पाय पुसताना डायरेक्ट पाय पुसण्याला लटकून जायचे असे भेगा लागले होते मला. आता बघा तुम्ही बघू शकता किती घाण पडते आता. काय पाहते? खूपच डार्क खराब झाला होता पाय माझा. हे बघायच किती डेड स्किन निघाली या पायाची, एकाच पायाची एवढी निघाली, अजून तर दुसरा पाय बाकी. तर तुम्ही फरक दाखवते. हे पाय असं थोडंसं असं असं येतं ना, ते सर्व निघून जातं. हा कलर आहे ना नेमका त्या टेबलचा लागलाय म्हणून एवढा निघत नाही. तर हे असा येलो कलर येतो ना, तो सगळा निघून जातो. तर गाईज एवढी घाण काढल्यानंतर माझे पाय काही असे झालेले आहेत एकदम
सॉफ्ट, स्मूथ आणि एकदम मऊ मऊ, सर्व घाण निघून गेली. चला आता मुलांना जेवण घालायचंय, चला जेवायचंय, चला. हा जेवली ती, मग काय, चला. तू झोपली बी होती काल, मग झोपलीस ना आता परत.
कानाला सेरेलॅक खाऊ घातलं. आता त्रिशूला थोडासा भात आणि भाजी खाऊ घालून देते. मग मम्मी येतील पार्लरहून, मग मी जाते पार्लरमध्ये. तर आता आमचं काही फराळाचं कामं नाही, मस्त सर्व कामं संपलेले आहेत. आज खूप दिवसांनंतर दुपार अशी निवांत होती. तर आता त्रिशूला खाऊ घालून देते, तोपर्यंत मम्मी येतील मग. मुलांना खाऊ पिऊ घातलं, त्यानंतर चहा ठेवला, कारण सायंकाळचाच टाईम होत आलेला आहे. आम्हाला 4च्या आत चहा लागतो. तर मम्मी पप्पा पण येतच आहेत आता. तर मी आधी चहा ठेवून घेतला, म्हटलं आता ते आल्यावर लगेच मला निघायचं आहे. मग थोडंसं चहा शंकरपाळे खाल्ले आणि स्वतःच आवरून घेतलं आणि मी आता पार्लरला जाते. हे पण यांना कळलं आता मी चालली बाबू.
क्रिशा.
एक चाललं पुढे. कानू आली मी. अशी फेकती चावी.
चल रे ए का, कुठे चालला तू? कुठे चालला?
हे आले होते ना मला, जसं काही गाडीचा आवाज आला का नाही.
चल चल मध्ये चल.
बाय बाय कानू, कर बाय बाय कर.
तर मी आता पार्लरमध्ये पोचली आहे. पार्लरमधलं काम झालं आणि मी तिथल्या क्लिपने घेतल्या जास्त आणि घरी आली. आणि त्यानंतर घरी इकडं मस्त लाईटिंग, परत काय म्हणतात आकाशकंदील वगैरे लावायचं काम चालू होतं आणि मुलं मस्त बाहेर पण खेळत होते. मम्मींनी त्यांना खाऊ पिऊ घातलं होतं. त्यानंतर एक पार्सल रिसीव्ह झालं होतं आज, ते पण मी तुम्हाला दाखवते काय आहे.
दीदीचा गिफ्ट आला ना भो. दीदी खुश का? चल तूच फोड आणि तू घालून पण दाखव मापात येतो का नाही. <laughs> नदू मला नाही घेतलं.
पॅन घालून घे, चल.
गणपती बाप्पा मोरया.
चल धर, बस बस, खोल तूच तुझा ड्रेस. आमची दीदी बिचारी लय दमली होती दिवाळीला साफसफाई करू लागायला. तिच्यासाठी मी गिफ्ट मागवलंय तिच्या चॉईसने. <laughs> तिला 4-5 ऑप्शन दाखवले, ते तिला आवडलं तो मागवला.
तर गाईज, हे पार्सल नेमकं दीदीचं नाही आहे, हे माझं पार्सल आहे. माझा थोडा गैरसमज झाला. मला वाटलं की दीदीचं पार्सल भिवंडीपर्यंत आलेलं होतं आणि आज नाशिकमध्ये पण दाखवत होते ते, तर मला वाटलं ते तिचंच पार्सल आलेलं आहे. पण हे बँगल्स मी ऑर्डर केलेले आहे हे सुद्धा माझ्या लक्षात राहिलेलं नव्हतं, कारण माझे पार्सलच तेवढे प्लेस केलेले आहेत. काल 4 आले, त्याच्या आधी एक आलं आणि हे पण येऊन लागलं, लवकरच येऊन लागलं. मला एक्सपेक्ट नव्हतं एवढ्या लवकर येईल. तर मी ह्या दिवाळीसाठी बँगल्स मागवल्या होत्या, अगदी छान आल्या. काचेच्या बँगल्स आहे आणि त्याच्यावर वेल्वेटचं डिझाईन केलेलं आहे. त्यानंतर मग दीदीला म्हटलं, अगं तुझं पार्सल उद्या येणार आहे, सॉरी थोडासा गैरसमजच झाला, तर तुम्हाला मी आता दीदीचं पार्सल उद्या दाखवेल. मम्मींचं इकडं कोथिंबीर निवडायचं काम चालू होतं आणि मुलांचं मस्त बाहेर खेळायचं काम चालू होतं. कोथिंबीरचा वानोळा आलेला होता, मग मी कोथिंबीरचे मस्त मुटकुळे बनवले. हे मुटकुळे इतके छान लागतात ना, माझा तर फेवरेट आयटम आहे हा. आणि याची रेसिपी पण मी इंस्टाग्रामला टाकलेली होती मागे, तुम्ही पण बनवा, खूप छान लागतात. आमचा खानदेशी म्हणजे खानदेशचा फेमस मेनू आहे तो खिचडी, मुटकुळे. तर मग आमच्या घरच्यांना तर काही सवय नव्हती हे खाण्याची, पण मी त्यांना लावून दिलेली. म्हटलं काय नाही, शेंगोळ्यांसारखेच लागतात. मग हे वानोळाच आलेले होते शेंगा, तर शेंगा पण भाजल्या आणि शुभूसाठी मस्त भात फ्राय केला, कारण सकाळचा भात बराच पडलेला होता. त्यानंतर गॅसवर टावरून घेतलं, भांडे वगैरे धुवून घेतले.
आणि आवरून झालं माझं. काही पण म्हणा, पण हे दिवाळीचे 8 दिवस आहे ना, अगदी असं वाटतं ना जाऊच नाही. खूप जास्त असं माहोल असतो घरात, मस्त फराळ, दिवे, अगदी आनंदी वातावरण असतं.
बाहेर जाता क्षणी उघडून विसरून राहिले ते दिवे.
बाई ग, लय वारा आहे ग. म्हणून मी ते दिवे आणले ते डायरेक्ट याच्यात ठेवायचे मम्मी मेनाचे. मग माझी गोंडुलू कुदुलू कुदुलू.
काय?
पण बाहेर आले तर पाहिजे ते, त्याच्या आधीच विजत आहे.
2 मिनिटं बाहेर सुद्धा येऊ देते नाही ना ते.
प्रत्येकाला ते काटा घेऊन येतो बस.
हा, एवढं काय तुमचं तर काय अवघड आहे पप्पा.
वाव, लावले गेले का? छान वाटतंय. हा फोन आहे ना शुभू, पटकन फोकस नाही करतो व्हिडिओचा. हा, आता कुठं फोकस झाला. छान वाटतंय.
कॅमेऱ्यामध्ये लाईटिंग पाहिजे कशी दिसते.
कोणते कॅमेरा? CCTV.
उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला मुलांचं अभ्यंग स्नान दाखवेल आणि डेकोरेशन कसं करते, काय करते ते सर्व दाखवेल. तर उद्याचा व्लॉग पण नक्की बघा. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.